हा, मग पावसाने मग काय राहिलंच नाही ना काही त्याला.
एक रुपया या फळाचा उपयोग होणार नाही. मार्केटला घेऊन याला कोणी घेणार पण नाही. पूर्ण बाग ही पाण्यात आहे.
चार दिवस झाले पाण्यातून घेऊन गेलो ते. वीस कॅरेट तोडले होते, डोक्यावर नेले थेट घरी. काही गेले पाचशेने, काही गेले सहाशेने.
कांदा अक्षरशः काहीच राहिलं नाही, पूर्ण पाण्याने सडून गेला, कारण मुळीच त्याची खराब झाली आणि अजून त्याच्यातून पाणी वाहत आहे कांद्यातून. आणि खर्च जर कांद्याला पाहिला तर सत्तर हजार रुपये नुसता खर्च आहे कांद्याचा. संत्र्यात सगळा माल गळून गेला, कारण पाण्याने मुळी बंद झाली झाडाची, माल सगळा खाली आला ना. दिवाळी नाही दसरा नाही अशी परिस्थिती झाली.
सध्या डाळिंबाचा सीझन आहे. जर मार्केटमध्ये एक कॅरेट डाळिंब नेले तर साधारण भाव जरी कमी असला तरी हजार बाराशे रुपयापर्यंत त्याला येतात. आणि एकरी उत्पादन जर पाहिलं तर साधारणपणे ते तीन लाख, चार लाख, पाच लाख भावानुसार आपण त्याला पकडू शकतो. कमीत कमी तीन लाख एकरी जरी पकडलं तरी आत्ता मी ज्या डाळिंबाच्या बागेत उभा आहे तिथल्या शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास कसा गेला मी तुम्हाला दाखवतो. हे जे पाणी पाहताय साधारण गुडघाभर पाणी अजूनही आहे शेतामध्ये. पाऊस उघडून साधारणपणे चोवीस तास उलटलेत. पाऊस उघडून चोवीस तास उलटल्यानंतरसुद्धा पाणी अजून तेवढंच आहे. पाथर्डी तालुक्यातल्या घाटशिरस पारगावमधली ही परिस्थिती मी तुम्हाला दाखवतोय. एका डाळिंबाच्या बागेत मी आहे आणि हा जो डाळिंबाचा बाग आहे तिथली परिस्थिती अशी आहे की या पाण्यामुळे झाडं, डाळिंबाचं झाड लगेच लावलं आणि लगेच पीक देतं असं नाही, तर त्याला वर्षानुवर्ष मेहनत घ्यावी लागते आणि कित्येक वर्ष त्याला सांभाळल्यानंतर ही डाळिंब त्याला येत असतात. आता डाळिंबाच्या बागेची परिस्थिती पहा. हे डाळिंब आहे, अगदी तयार झालेलं डाळिंब, मात्र मी जवळ घेऊन तुम्हाला दाखवतो याची परिस्थिती पहा कशी झाली आहे. अक्ष अक्षरशः पावसाने माल सडतो अशी परिस्थिती झाली आहे. हे डाळिंब जर आपण तोडून पाहिलं तर आत्ता या परिस्थितीमध्ये या डाळिंबाला आपण डाळिंब पाहूनच ठरवू शकता की जर हे बाजारात आणलं तर कुणी याला विकत घेईल का. थोड्या बहुत पर फरकाने सगळ्या बागेत अशीच परिस्थिती आहे. ह्या डाळिंबाला भर पावसात चिखल तुडवत शेतकऱ्याने जे डाळिंब वाचवता येतील तेवढे तोडले, मात्र जे काही तोडले ते बाजारात नेले, त्याला फार भाव मिळाला नाही, कारण हातात आलेला घास होता, हा हातातोंडाशी आलेला घास होता. ह्या डाळिंबाच्या बागेची परिस्थिती आहे. बाजूच्या पिकांची पण हीच परिस्थिती आहे, मात्र डाळिंबाची परिस्थिती मी तुम्हाला यासाठी दाखवतोय. पाऊस उलटून चोवीस तास झाल्यानंतर सुद्धा गुडघाभर पाणी अजूनही शेतातच आहे. शेतकरीसुद्धा माझ्यासोबत आहेत. जे काही नुकसान झालं आहे, खरं तर डाळिंबाची बाग ही लहान लेकरासारखी सांभाळावी लागते, त्याला औषधं, त्याचं खत पाणी, ही सगळी परिस्थिती असते. आणि शेतकरी माझ्यासोबत आहेत आत्ता. ही किती कोणत्या सालची बाग ही?
हे दोन हजार सतराची.
दोन हजार सतरा लावलं होतं आणि पीक यायला कधी सुरू झालं?
हा. पीक यायला दो दोन वर्षे लागत आहेत.
दोन वर्ष पीक यायला लागते.
हा हा
आता ही म्हणजे जवळपास तुम्ही आठ वर्ष सांभाळलेली बाग आहे आणि आता एका पावसात गेली.
हा हा आठ वर्ष सांभाळ. हा, मग पावसाने मग काय राहिलंच नाही ना काही त्याला.
म्हणजे आता याला आता हे जे डाळिंब उरलेत हे विकायच्या कामाचं एक पण नाही राहिलं.
हा, काय फार रोगाने नाही ह्या पावसाने मग बेकार झालं ना ते.
याला वर्षाला किती खर्च येतो एकरी निगा राखायला, मेहनत सगळं?
एक लाख र- तर नुसती औषधाचीच खर्च आहे.
एक लाख फक्त औषधाचे लागते.
हां, मेहनतीचा खर्च वेगळाच.
हां, घरची माणसं मेहनत घेतात ती वेगळी.
हां.
आता हे डाळिंब तोडायलाच आले होते, मग डाळिंब तोडल्यानंतर याला म्हणजे क काय भाव मिळतो सध्या, काय रेट होतो?
हां. काय हजार बाराशे, हजार बाराशेच्या पुढं काही जात नाही. असे खराब माल झालेला कोण घेते?
हां. आणि आता हे एकही विकायच्या कामात राहील नाही आता.
नाही नाही, आता याला भोक्षे पडले, पाण्याने सरडे, कोण घेईन याला?
आता हे पाणी किती दिवस झालं असं साचून आहे? आता पाऊस काल उघडला दुपारी.
पा पाणी कायमचंच आहे त्याच्यात. पाऊस जसा चालू आहे तसं ना अजूनही बी चार दिवस ते आठ आठ दिवस पाणी हटत नाही.
वरलं पाणी आटल्याशिवाय काय होणार
काय म्हणले? पुढे या जरा, इकडे पुढे या जरा थोडं.
हां, वरून जे पाणी येतं ना.
येत आहे ना पाणी वाहत, ते तो झाल्या वाचून नाही नाही वाच.
हां,
ते जेव्हा बंद होईन तेव्हाच हे होईन मग इकडं.
म्हणजे पाऊस जरी उघडला तरी जे डोंगरातून पाणी येत आहे ते
हां
अजूनही आठ दिवस हटत नाही ते ऊन.
आठ दिवसातच राहील. आठ दिवसात मग झाडं जळून जातील सगळे.
हा,
हो, पाणी सगळं
मग पाणी राहणारच आहे ते. विहिरी भरलेल्या आहेत वर, पाणी वाहत आहे खाली इकडे म्हणल्यावर ते कुठं जाणार?
हम्म. हम्म.
डाळिंबाच्या बागेची श- डाळिंबाच्या बागेची जी ज- बाजूला विहीर आहे,
उतारा इकडेच आहे.
हम्म.
ही विहीर एकदम पूर्ण प भरून पाणी वाहत आहे. मग ती विहिरीत एवढं पाणी म्हणल्यानंतर जमिनीना पाणी घ्यायला जागाच राहिलेली नाही शिल्लक,
वर पाणी साचलेलं आहे ना,
हम्म.
एवढं पाणी झालेलं आहे पावसाचं. त्यामुळं निचरा होण्याची शक्यता कमी आहे. जो प ऊन पडल्याच्या नंतर आठ दिवसांनी तिथून पुढं पा पाणी हे कमी होऊ शकतं, नाहीतर तोपर्यंत काही नाही.
हम्म. हम्म.
हे फ एक रुपयाही या फळाचा उपयोग होणार नाही. मार्केटला घेऊन याला कोणी घेणार पण नाही. पूर्ण बाग ही पाण्यात आहे डाळिंबाची.
हम्म. तुम्ही म्हणत होते एवढ्या पावसात डाळिंब तोडले तुम्ही,
हा, चार दिवस झाले
मेलं ना ते.
हम्म.
पाण्यातून घेऊन गेलो ते. वीस कॅरेट तोडले होते, डोक्यावर नेले थेट घरी.
ते चिखलातून सगळं.
हा, चिखलात
हो, गाडी नाही येत इकडे, काही नाही.
मग का विकले का ते?
इकले, पण हे असंच ना मग काही गेले पाचशेने, काही गेले सहाशेने.
भाव नाही त्याला, म्हणजे मज मजबुरीचा फायदा बाजारात आहे.
हा, भाव नाही. हा हा हा.
हो, मार्केटला मग त्यांना माहिती आहे सगळीकडे पाऊस झालेला आहे.
हां हां हां.
मग व्यापारी लोक एकदम पाडून घेतात माल, जरी तुमचा थोडाफार चांगला असला.
हम्म.
पण असा एकदम माल झाला, आता हे कलर एकदम असे असतात फळं, पण या पावसाने सगळं वाटोळं करून टाकलेलं आहे.
बरोबर. तुमची तुमची काय शेती? पुढे या जरा, पुढे या, पुढे या.
कांद्याची शेत, दुसरं काय का कांदा.
तुमचं काय नुकसान झालं? कांदा लावला होता का आताच?
हा, आता अर्धा एकर आहे.
किती लावला होता, किती एकर? अर्धा एकरातला सगळा गेला.
सगळं अजून पाणी त्याच्यात वाहत आहे.
किती खर्च आला होता अर्ध्या एकराला?
त्याला काय दहा पंधरा हजार रुपये लागतातच लावायला रोप बी. ठीक आहे.
रोपाचा खर्च आणि ते सगळं गेलं वायाला.
हा.
तुमची काय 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 तुमची किती एकर येतं?
डा डाळिंबाची एक एकर.
एक एकरात आतापर्यंत सरासरी दोन तीन वर्षात जर काढलं तर किती एकरी उत्पन्न निघायचं?
एकरी उत्पन्न निघायचं तीन चार लाख रुपये.
दर वर्षाला एकरी तीन चार लाख डाळिंब व्हायचे, यावर सगळे गेले.
यावेळेस काहीच काहीच नाही.
आता सध्या काय परिस्थिती आहे?
काही पन्नास एक हजार झाले फक्त.
आणि पाणी अजून साचलेलं आहे का?
खर्च पण नाही
खर्चच नाही निघाला. पाणी साचलेले सध्या, पाणी वाहत आहे.
सध्या बागेत पाणी.
म्हणजे शेतातली <clears throat> तुमची, हां पुढे या जरा, पुढे या जरा थोडंसं असं.
यांची संत्र्याची यांची माल तोडायला
म्हणजे संत्रीची बी
तुमची तुमची संत्र्याची आहे.
संत्र्याची पण आहे, डाळिंब पण आहे
डाळिंबाची बी.
हं.
आणि दोन एकर कांदा होता.
हं.
कांदा अक्षरशः काहीच राहिलं नाही, पूर्ण पाण्याने सडून गेला, कारण मुळीच त्याची खराब झाली आणि अजून त्याच्यातून पाणी वाहत आहे कांद्यातून.
हं. हं.
आणि खर्च जर कांद्याला पाहिला तर सत्तर हजार रुपये नुसता खर्च आहे कांद्याचा
हं.
एक
एकरी. कारण लागवड बारा हजार रुपये एकर लागवड आहे, त्याच्यात खताला लागते दहा एक हजार रुपये, बाकीचा फवारणीचा याचा खर्च, का कांदा रानातून निघेपर्यंत सत्तर एक हजार रुपये खर्च येतो त्याला एकरी.
हं. हं.
पण आज काहीच नाही राहिलं कांद्यात.
आणि स तुमच्या संत्र्याची काय परिस्थिती?
संत्र्यात सगळा माल गळून गेला, कारण पाण्याने मुळी बंद झाली झाडाची, माल सगळा खाली आला ना.
डेट सोडून.
हां, डाळिंब किती एकर तुमचे?
डाळिंब एक एकर आहे, चारशे झाडं आहेत,
म्हणजे आता ह्या वर्षी ह्या वर्षीची दिवाळीला सुद्धा विकायला काय नाही.
पूर्ण सपाट झालं सगळं.
नाही नाही,
दिवाळी नाही दसरा नाही अशी परिस्थिती झाली.
परिस्थिती बिकट झाली.
कारण डाळिंब आहे ना, मुळी त्याची बंद झाली चालायची, कारण मुळ्या सडल्या खाली पाण्यात, म्हणजे माल तयार झाला तो सगळा बॉईल होऊन खाली गळाला आणि त्याच्यात खा खरड्या डांबऱ्या ह्या रोगाने जास्त प्रादुर्भाव केला त्याच्यानंतर, त्याच्यामुळे एकदम सगळं भुईसापाट झाल्यासारखी परिस्थिती झाली इथं.
हं. हं.
सरकारकडे हीच आमची मागणी आहे, सरकारने आम्हाला भरीव मदत करावी. आ, एक एक लाख रुपये खर्च झाले एक एक एकराच्या बागेला डाळिंबाच्या, तर सरकारने फ फळबागेवरील व्यवस्थित आम्हाला अ, म- मदत करावी एवढीच अपेक्षा आमची सरकारकडून.
हं. कारण मदत यासाठी, कारण आता पाऊस जरी उघडून गेला, पाणी जरी हे गुडघाभर पाणी जे आता आपण इथं बघतोय, हे गुडघा जर पाणी जरी कमी झालं, पाण्याची तुम्ही पातळी बघू शकता किती खोल पाणी आता सध्या आहे. हे पाणी जरी कमी झालं तरी याच्यानंतर जे रोग असतात पिकांवर येणारे, ते रोग याच्यानंतर येणार आहेत. पाणी गेलं, पाऊस गेला तर आता शेतकऱ्यांना रोगाचा सामना करायचा आहे. ही जी आठ वर्षापूर्वी लावलेली बाग आहे ती अगदी लहान लेकरासारखीच त्याला वाढवावी लागते, त्याला खत लागतं, त्याला पाणी लागतं, सगळी काळजी त्याची घ्यावी लागते. आता ती टिकवण्यासाठी परत शेतकऱ्यांना खतांवर पुन्हा खर्च करायचा आहे, औषधांवर पुन्हा खर्च करायचा आहे, कारण रोगाचा प्रादुर्भाव आता मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर थोड्याफार अंतराने या परिसरात पाथर्डी तालुक्यात अशीच परिस्थिती आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये आम्ही तुम्हाला जाऊन ही परिस्थिती यापुढचे सलग काही दिवस दाखवणार आहोत. गोदापट्ट्यातसुद्धा जाऊन तुम्हाला दाखवणार आहे की गोदापट्ट्यात गोदावरीतलं पाणी वाढल्यामुळे आजूबाजूच्या शेतीचं कसं नुकसान झालं आहे, हे सगळं तुम्हाला स्टोरी डॉट कॉमवरती पाहायला मिळणार. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब जरूर करा, फेसबुकला फॉलो करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल पाहत राहा.